उद्धव ठाकरेंची भेट झाली काय चर्चा झाली काय अंतिम निर्णयापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात गेले दोन दिवस माझ्या मतदारसंघातल्या राजापूर तालुक्यातल्या कार्यकारिणींशी राजापूर तालुक्यातल्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली त्यांच्या भावना समजून घेतल्या त्यानंतर लांजा तालुक्यातल्या कार्यकारणीच्या लोकांच्या पदानीच्या भावना समजून घेतल्या माझ्या मतदारसंघामध्ये असलेला दाभोळ जिल्हा परिषद गट तिथल्या लोकांच्या भावना समजून घेतल्या आणि आज या ठिकाणी मी शिवसेनेचे पक्ष उद्धव ठाकरे साहेबांची भेट घेतली मतदारसंघामध्ये ज्या ज्या घटना घडत होत्या ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी आमच्या पदानी मला सांगितल्या आणि त्या लोकांच्या भावना मी आज या ठिकाणी माझे मुंबईतले जे संपूप प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून त्या भावना उद्धव साहेबांपर्यंत पोचवलेल्या आहेत उद्धव साहेबांनी त्या आमच्या असलेल्या सर्व मतदारसंघातल्या पराभवाला काढून असलेल्या घटना ऐकून घेतल्या आणि त्या बाबतीमध्ये नक्कीच उद्धव साहेबांकडे भावना ऐकून घेतल्यानंतर ते योग्य ते निर्णय घेतील अशा अशात माझ्या अपेक्षा तुम्ही नाराज आहात असं म्हटलं गेलं खरंच नाराजी दूर झाली का मी काय म्हटलं की दोन हजार सहा साली झालेला पराभव पोटनिवडणुकीचा आणि दोन हजार दो चोवीस सालचा झालेला आत्ताचा पराभव त्या पराभवामध्ये खूप फरक आहे आणि म्हणून दोन हजार दो चोवीसचा चा झालेल्या पराभवा बाबतीमध्ये ज्या भावना होत्या त्या भावना मला स्वतःला समजल्या लोकांनी मला सांगितल्या आणि त्या पराभवाला कारणीभूत ज्या घटनाक्रम आहेत त्याबद्दल नक्की मी नाराज होतो नाराज आहे आणि त्या नाराज झालेल्या भावना उद्धवसाहेबांत पोहोचवल्या राजन जी माहिती मिळते ज्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आता पक्ष बदलला पाहिजे भाजपमध्ये गेलं पाहिजे बदलाचे पदाधिकाऱ्यांच्या भावना असतील त्यांनी त्यांची मतं मांडली असतील आणि ह्या सर्वांच्या माहितीचा सारांश आणि संपूर्ण घटनाक्रम मी शिवसेना पक्षप्रमुखांकडे मांडलेल्या आहेत त्यांनी माझ्या त्या भावना ऐकून घेतलेल्या आहेत आणि निश्चितपणे मला या बाबतीमध्ये समाधान आज या ठिकाणी माझ्या भावना संजय नेते होते शिवसेना अरविंद सावंत साहेब होते स्वतः आमचे सचिव मिलिंद नार्वेकर होते यांच्यासमोर या भावना मी व्यक्त केलेल्या आहेत आणि म्हणून माझ्या मनातलं जे दुःख होतं वेदना होता नाराजी होती त्या भावना होत्या मी त्यांच्याबरोबर पोहोचवलेल्या उद्धव ठाकरे जर तुम्ही अजूनही युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा